असेल, पुन्हा एक या तालुक्यामध्ये जे 100 बेडचं उपारोग्य रुग्णालय चांगल्या अद्ययावत परिस्थिती उभं करायचं असेल, एक शैक्षणिक हब उभं करायचं, बेधुंदशाही, हिटलरशाही, एक घराणेशाही यास तुम्हाला संपवायला लागेल. समोरील बटन दाबून आमदार साहेबांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं हीच विनंती या ठिकाणी मी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सुनील भाऊ. यानंतर धम्म यात्रेचे सन्माननीय अध्यक्ष गौतमजी पवार साहेबांना विनंती आहे, आपण या ठिकाणी अगदी 2-2 मिनिटात सभेला संबोधित करणार आहात. नामदार साहेब अत्यंत वेळेमध्ये या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपल्या सर्व कार्यकर्त्यांना प्रमुख पदाधिकाऱ्यांना विनंती आहे.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकरुणी भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम अभिवादन करतो. बंधूंनो, गेल्या 5 वर्षापासून ज्याला आम्ही या तालुक्यामध्ये विरोध करत होतो, असे लहामटे साहेबांना आम्ही गेल्या 5 वर्षापासून विरोध करत होतो, परंतु गेल्या 2-3 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने आमदार लहामटे साहेबांनी या तालुक्यामध्ये एक हॅट्रिक करून दाखवली. आज गेल्या 30-40 वर्षापासून आम्ही बघतोय, आम्हाला दलित समाजाला या तालुक्यामध्ये सत्तेचा वाटा दिला जात नाही. दलित समाजाला कुठल्याही प्रकारचं फक्त मत घेण्यापुरता दलित समाजाला वापर केला जात होता, परंतु या 3-4 वर्षामध्ये आम्ही या तालुक्यात पाहिलं, आज 57 गावामध्ये दलित समाजाच्या वस्त्यांमध्ये आज कामं चालू आहेत. पाण्याचे प्रश्न असतील, सभा मंडपाचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न, छोटे मोठे प्रश्न आमदार किरण लहामटे साहेबांनी सोडवले. 30-40 वर्षापासून आम्हाला फक्त आश्वासनं दिली जातात, या वर्षी तुम्हाला असं करू, या वर्षी तुम्हाला असं करू, या वर्षी तुम्हाला असं करू, परंतु इलेक्शन संपल्यानंतर कोणी आमची दखल घेत नाही. परंतु गेल्या 3-4 वर्षामध्ये आमदार साहेबांनी प्रत्येक गावात जाऊन, वाडी वस्त्यात जाऊन, कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य जनतेला भेटून खऱ्या अर्थाने या तालुक्याचा विकास केला. बंधूंनो, म्हणून त्यांना प्रेरित होऊन या 3-4 वर्षामध्ये आमदार साहेबांनी जे काम केलं त्या कामाला प्रेरित होऊन आम्ही स्वतःहून एक मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये शेकडो लोक जमा झाले, तालुक्यातून आले, अनेक लोकांनी विचार विनिमय केला आणि सर्वांनी असं ठरवलं का दलित समाजाने की यंदा आपण फक्त घड्याळ या निशाणीला आपण मतदान करायचं आहे. आणि आम्ही किरण यमाजी लहामटे यांना दलित समाजाच्या वतीने, अकोला तालुक्याच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला आणि म्हणून आम्ही यावर्षी नेटाने खऱ्या अर्थाने कामाला लागलोय. गेल्या 4-5 दिवसापासून गावागावात वस्त्या वस्त्यात जाऊन सांगतोय की बाबांनो आपला खरा नेता कोण आहे, बाबांनो आपला खरा नेता कोण आहे. परंतु काही लोकांनी काही संभ्रम पसरवले जातात, ते संभ्रमाच्या नादी लागू नका. काही पुढारी जर इकडं तिकडचं काही म्हणत असतील तर त्यांच्या कोणाच्या नादी लागायचं नाही. गावागावात वस्त्या वस्त्यामध्ये जाऊन आम्ही कामं केलेत. धम्मयात्रेचा मी 7 वर्ष या तालुक्याचा अध्यक्ष होतो. गावागावातले लोक मला ओळखतात. अनेक मोर्चा आंदोलन या तालुक्यात या गावात मी केलेले आहे. बंधूंनो, या ग्रामपंचायतीला अनेक भाषणं माझे झालेले आहेत. लोक ओळखतात आणि लोक ऐकतात सुद्धा. म्हणून सांगतो तर राजूर गावापासूनच नाही तर खालच्या वरून घाटघर पासून तर कळसपर्यंत आणि दलित समाजाच्या प्रत्येक घराघरात महिलांना पुरुषांना जाहीर आवाहन करतो का यावर्षी किरण यमाजी लहामटे यांचं निशाणी चिन्ह आहे घड्याळ आणि घड्याळाला आपण प्रचंड मताने विजय करायचा आहे. एवढंच बोलून माझं भाषण संपवतो. जय भीम.
धन्यवाद सुनील भाऊ. सन्माननीय यानंतर OBC सेलचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय सुनील भाऊ दराडे आपणास विनंती, आपण या ठिकाणी सभेला संबोधित करावं. सन्माननीय सुनील भाऊ दराडे.
आज नामदार धनंजय मुंडे साहेब, आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या प्रचारार्थ नामदार धनंजय मुंडे साहेब यांच्या प्रचार सभेसाठी उपस्थित सर्व मतदार माता बंधू आणि भगिनींनो, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, कालपासून समोरच्या युवराजांच्या वतीने एक व्हिडिओ व्हायरल होतोय. आमदारांचा चुकीच्या पद्धतीने कुठेतरी शिवीगाळ करताना काहीतरी एक चुकीच्या पद्धतीने एक व्हिडिओ व्हायरल होतोय, कारण समोरच्या माणसाच्या पायाखालची वाळू सरकली. अहो युवराज, तुमचे जर व्हिडिओ आम्ही व्हायरल केले तर तुम्हाला प्रचार करणं मुश्किल होईल, त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांचा संयम तुम्ही ढासळू देऊ नका, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि निष्ठेच्या गोष्टी तुमच्यासारख्यांनी करू नये. तुमच्याकडे आतापर्यंत जेवढे पक्ष असतील तेवढ्या पक्षांचे झेंडे तुमच्या घरात आहे आणि तुम्ही निष्ठेच्या बाता करू नका. आमदार साहेब आज सर्वसामान्याशी प्रामाणिक असलेला माणूस आहे, फाटक्या तुटक्या माणसाशी प्रामाणिक असलेला माणूस आहे. माणसाला 5 वर्षामध्ये फक्त 2.5 वर्षाचा कार्यकाल मिळाला, पण या 2.5 वर्षाच्या कार्यकालाची तुलना समोरच्या सत्ताधाऱ्यांच्या 40 वर्षाच्या कामाशी होत आहे. म्हणून खऱ्या अर्थाने या काम करणाऱ्या माणसाला आपल्याला साथ द्यायचं काम करायचंय. आमच्या समशेरपूर गटात अनेक वर्ष जे तुमच्या राजूरचे मागील सत्ताधारी आहे यांनी सर्वसामान्य माणसाचे पिकं जाळले, कोट्यावधी रुपयाला सर्वसामान्य माणसाला झोपवलं. परंतु आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब जसे आमदार झाले, कोणत्याही शेतकऱ्याची 1 रुपयाची सुद्धा नुकसान या माणसाने केली नाही. कधी पाणी अडवायचं नाही, कोणाचंही काम अडवलं नाही. फाटक्या तुटक्या माणसाला, कोणत्याही माणसाला, सर्वसामान्य माणसाला आमदाराकडे जाण्याची मुभा होती. सत्तेचा माज या माणसाने दाखवला नाही. म्हणून या सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य माणसाच्या सर्वसामान्य माणसाचं काम करणारे आमदार या लाडक्या उमेदवाराला आगामी 20 तारखेला सर्वांनी बहुमताने विजय करावा असं आवाहन करतो आणि थांबतो.
धन्यवाद. दरम्यानच्या काळात विखे पाटील फाउंडेशनचे सन्माननीय विकासराव वाकचौरे आणि राजाराम वाकचौरे दोन्ही मान्यवरांना विनंती आहे, आपण स्टेजवर स्थानापन्न व्हावं. खरं तर आपण महायुतीचे उमेदवार सन्माननीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांना या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजयी करून देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला. त्याचबरोबर शिवसेनेचे सन्माननीय आणि उपजिल्हा प्रमुख रणजितजी ढेरंगे पाटील, सन्माननीय महेशराव देशमुख उपजिल्हा प्रमुख शिवसेना, त्याचबरोबर अकोला शहराचे सन्माननीय शिवसेनेचे शहर प्रमुख गणेशजी कानवडे, ज्येष्ठ नेते शिवसेनेचे सन्माननीय सुभाषराव येवले, ही सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आपणा सर्वांचं महायुतीच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि यानंतर सभेला संबोधित करण्यासाठी सन्माननीय सुनीलजी बद्रिके आपणास विनंती असेल, आपण सभेला संबोधित करावं. वक्त्यांना विनंती, आपण 2-2 मिनिटात मनोगत व्यक्त करणार आहात. सन्माननीय सुनीलजी बद्रिके.
महाराष्ट्राच्या 2024 मध्ये पदार्पण करत असताना आपण काय कमवलं, आपण काय गमावलं, आपण आपली किती रक्ताची नाती इथून मागे गमावली, किती माणसं आपल्यापासून दूर झाली याचं आपण आकलन केलं तर या 2019 साली झालेल्या परिवर्तनानं आज हा अकोले तालुका नक्कीच महाराष्ट्राच्या नकाशावर स्पष्टपणे झळकतो, हे आपल्यासाठी सर्वात जास्त अभिमानाची गोष्ट आहे. गेली 17 वर्ष हा पिंपरकण्याचा उड्डाण पूल रखडून राहिला होता.
गेली 27 गावं ह्या राजूरच्या बाजारपेठेशी जोडण्यासाठी आमचा आदिवासी माय भगिनी ह्या राजूर शहराला वळसा घालून ह्या बाजारपेठेत यायची. हा राजूरचा पिंपरकणे पूल हा फक्त पूल नाही, तर ही आमच्या अस्मितेचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. या 16 वर्षामध्ये अनेक आमच्या माय भगिनींच्या शाळा सुटल्या, आमच्या अनेक माय भगिनींच्या गर्भवती महिलांची अनेक अडचणीचा काळ आला, अनेक त्यांची मुलं दगावली, बोटीतून प्रवास करत यायच्या, कधी कधी बोटी उलट्या व्हायच्या. आज तो पिंपरकण्याचा पूल आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जेल सेतूच्या पाहिजे. डॉक्टर साहेबांनी 2019 ला जेव्हा गेल्या ह्या 5 वर्षाच्या जे करतील, मग तो पिंपर पूल असेल, अकोल्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय असेल, कोतुळच्या मुळा नदीवरचा पूल असेल पाहिजे. अकोले तालुका पर्यटनाच्या दृष्टीने विकासमय झाला पाहिजे. आपण सर्वजण मोठमोठ्या उमेदवारांच्या आपण आता आश्वासनं बघत आहोत, आम्हाला पर्यटन करायचं आहे, आमचा तालुका पर्यटन घोषित करायचा आहे. परंतु खऱ्या अर्थानं ह्या भंडारदरा परिसरामध्ये कुणाचा विकास झाला जर बघितला असेल तर फक्त काही प्रस्थापितांचा तिथे विकास झाला. आजही आमचा तिथला गावगाड्यातला आदिवासी तरुण स्वतःचा टेंटचा व्यवसाय जर करायचा असेल तर यांची परमिशन घेतल्याशिवाय तिथं व्यवसाय करता येत नाही. आणि म्हणून आपल्याला जर ही हुकुमशाही जर आपल्या तालुक्यात निर्माण करायची नसेल, आपल्याला या हुकुमशाही विरुद्ध जर आवाज उठवायचा असेल तर आपल्याला खऱ्या अर्थानं आपल्या आदिवासी बांधवांसाठी विधानसभेत आवाज उठवणारा माणूस निवडून द्यायचा आहे. आणि गेली 5 वर्ष अकोले तालुक्याचा आमदार म्हणूनच नव्हे तर या महाराष्ट्राचा आदिवासींचा नेता म्हणून डॉक्टर किरण लहामटे विधानसभेमध्ये आवाज उठवताय. मग तो पेसा भरतीचा निर्णय असू द्या, आदिवासींच्या बोगस आरक्षणाचा निर्णय असू द्या, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण विचार केला पाहिजे. बंधूंनो, गेली 11 वर्ष आंबेडकर चळवळीमध्ये काम करत असताना या अकोले तालुक्यामध्ये कोणत्याही आंबेडकर वस्तीमध्ये लाखोंच्या वरती कधी निधी आला नाही, कोणत्याही कार्यकाळामध्ये लाखोंच्या वरती निधी आला नाही. परंतु आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या माध्यमातून या 4 वर्ष 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 21 कोटीचा निधी या सामाजिक न्याय विभागाचा या अकोले तालुक्यात आंबेडकरी समाजाच्या दलित वस्त्यांच्या विकास सुधारण्यासाठी आला. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. अनेक असतील बांधव, आपल्या प्रत्येक सामाजिक स्वास्थ्य बिघडवू नये या तालुक्यामध्ये प्रत्येक समाजाला न्याय हक्क मिळाला पाहिजे. आज या अकोले तालुक्यातील मुस्लिम बांधव आहेत, अनेक जण प्रचार करताय, आमचे काही चळवळीतील सहकारी करताय प्रचार की डॉक्टर किरण लहामटेंना मत म्हणजे भाजपला मत. आमचे काही बिरसा ब्रिगेडचे सहकारी गेली अनेक वर्ष, 5 वर्ष आमच्या सोबत डॉक्टरांसोबत खांद्याला खांदा लावून काम करत होते, परंतु एका रात्रीत त्यांनी भूमिका बदलली आणि आज डॉक्टर किरण लहामटेंच्या विरोधात उभे राहिले. परंतु त्या मित्रांना माझं एक आव्हान आहे की जर इगतपुरी सारख्या नाशिक जिल्ह्यामध्ये नरहरी झिरवळ साहेबांना जर बिरसा ब्रिगेड जर पाठिंबा देत असेल आणि जर तिथे नरहरी झिरवळ साहेबांना